नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे मंगळवार. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर व्हिडिओला म्हणजे सुरुवात करत तर आहेच मी, पण आज काही शूटिंग वगैरे काही नाही, म्हणजे घरातलं काही दाखवणार नाही. फक्त मी ज्या काही वस्तू आणल्या त्या तुम्हाला दाखवते. आता जी श्रावण महिन्यातली पूजा सुरू आहे, आता गणपती वगैरे येईल, त्यासाठी फक्त मी काही वस्तू खरेदी केल्या त्या दाखवते. तर पहिले आहे हे आहे पितळेची प्लेट, आरती वगैरे. याच्यापेक्षा मोठं ताट आहे माझ्याकडे डिझाईनवालं, ते तुम्ही आपण जेव्हा अभिषेक करतो नाही का, ते ताट तुम्ही बघितलंच आहे. मी जेव्हा देवांचा अभिषेक करते तेव्हा तेच ताट वापरते. आणि हे छोटंवाल्याला आरतीसाठी आणलं आहे, म्हणजे याच्यामध्ये दोन निरांजन ठेवल्या की मग आरती करायला सोपं पडतं. म्हणजे माझ्याकडे स्टीलच्या प्लेट आहे खूप साऱ्या, परंतु ना मला ही वाली पाहिजे होती डिझाईनची छोटी प्लेट, म्हणून हे एक प्लेट आणली आहे. आणि ना हा एक दिवा आणला आहे. याची जी वात आहे ना, अशी वरती पण सरकवता येते, अशी खाली पण करता येते. तर हा एक दिवा आणला आहे मी, म्हणजे गणपतीसाठी आपण जो अखंड दिवा लावतो त्यासाठी दिवा पाहिजे होता. माझ्याकडे आहे मोठा दिवा, परंतु त्याला अशी वेगळी ही जी पायली आहे ही ग्लासची, ती वेगळी ठेवावं लागत होती. आणि असं धक्का वगैरे लागला तर मग फुटण्याची शक्यता असते ती. आणि जेव्हा आपण घट मांडतो मग त्यालाही पण धक्का लागण्याची शक्यता असते. म्हणून मग मी हा स्पेशल असा दिवाच घेऊन आले बघा. आणि हे याच्यावरून असं. तर हा पडला आहे मला 650 रुपयाला, 660 रुपयाला पडला आहे. आणि ती प्लेट 240 रुपयाची. आणि हा ड्रेस तर तुम्ही बघितलाच आहे ना, त्या दिवशी मी घातला होता हा ड्रेस. हा ड्रेस बघितलाच आहे तुम्ही.
ही एक साडी घेतली, गणपतीसाठी घेतली आहे साडी ही वाली. याची आहे ना बॉर्डर खूप सुंदर आहे. बॉर्डर डिझाईन खूप सुंदर आहे आणि कलर पण खूप छान आहे आणि पदर पण खूप सुंदर आहे याचा. आणि पदर याचा असा आहे. आणि पूर्ण पदर असा आहे. याची बॉर्डरच खूप मला आवडली या साडीची. या साडीची ना बॉर्डर खूप सुंदर आहे आणि ही पडली आम्हाला 990ला. आणि ही याच्यावरनं डिझाईन कोणती आहे काय आहे काही दिसत नाही, परंतु आहे छान. म्हणजे डिझाईन नाहीच नाही, ऑलरेडी प्लेनच आहे पूर्णपणे. बघा अशी आहे डिझाईन याच्यावर बुट्टे दिसते अशी डिझाईन. आणि काठे याचे असे आहे, तर उजेडाने तुम्हाला दिसत नाही. काठा असे आहे आणि कलर थोडासा फिक्कट निळा आहे याचा कलर. आणि एक ही आहे, ही साधी साडी आहे पण खूप छान आहे आणि अगदी कमी किमतीमध्ये मिळाली ही तर. अशी दिसते साडी. ही पूर्ण अशीच आहे.
ही डिझाईन आहे याच्यावर अशीच आणि काठ्या याचे असे आणि पदर याचा असा. आणि ही फक्त मिळाली आहे 150 रुपयाला. तर तीन साड्या आणि एक ड्रेस आणि तो छोटा दिवा आणि एक प्लेट, इतकं सारं मी आणलं आहे सामान. तर कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि साड्याचा कलर आवडला की नाही, दिवा आवडलं की नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.